जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi.
दत्तापूर येथे आदिवासी दिन उत्साहात साजरा. भव्य दिव्य मिरवणूकमध्ये आमदार प्रताप अडसड यांनी धरला नृत्यावर ठेका. धामणगाव रेल्वे शहरामध्ये आदिवासी दिन पारंपरिक नृत्य सादरीकरण केले. भव्य दिव्य मिरवणूकमध्ये आमदार प्रताप अडसड यांची उपस्थिती होती. जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. निसर्गाच्या सानिध्यात राहून आदिवासी बांधव आपल्या संस्कृती जपण्याचा खऱ्या अर्थाने आपले काम करत आहे. निसर्गाने दिलेल्या नियमावर चालल्या ते प्रयत्न करत असतात. धामणगाव रेल्वे दत्तापूर येथे आदिवासी बांधवांची आमदार प्रताप अडसड यांनी भेट घेऊन त्यांच्याशी प्रताप अडसड यांनी संवाद साधला साधून त्यांच्या आनंदात सामील झाले. आदिवासी बांधवातर्फे आदिवासी दिनानिमित्त आयोजित शोभायात्रेत प्रताप अडसड यांनी उपस्थितीत त्यांच्या रॅलीमध्ये पारंपरिक नृत्यकलेमध्ये सहभाग दर्शविला. गावाकडची बातमीसाठी धामणगाव रेल्वेवरून आमचे प्रतिनिधी अजय डाखोरे.